कारण तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला सजवतील अशी आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजचा नवीन vlog सुरू करूया. तर आज आहे अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशी दिवशी बाप्पा निघालेले आहेत त्यांच्या गावाला. तर तोच vlog आहे, तर कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला आता आमचा पण बाप्पा निघालेला आहे गावाला. तर आणखीन कोणाकोणाचं आज विसर्जन आहे त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सगळ्यांनी म्हणा ganpatibappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बाय बाय, चला कंटिन्यू करा.
तर चला, आजचा vlog अगदीच छोटा असणार आहे, जास्त मोठा काही नसणार आहे, अगदी छोटासा विसर्जनाचा vlog. तर ही आहे बाप्पाची आजची या वर्षीची आपली घरातली शेवटची आरती.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
आरती वगैरे झाली, त्यानंतर सगळी विसर्जनाची इकडे आम्ही तयारी केलेली आहे. आणि आता चला, आता आपण बाप्पांना घेऊन निघालेलो आहोत आमच्याबरोबर चला.
मोरया Morya
ganpatibappa ganpatibappa
Morya
मंगल मूर्ती ganpatibappa मंगल मूर्ती ganpatibappa
मोरया Morya मोरया Morya. ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya मोर काय आहे का मग नाही जवळ जाऊ दे.
काय
आणि गणपती बाप्पा.
चला मग, येत असं चला, येत असला तर चला मग, पळतच सुटले.
तर चला, फायनली आम्ही आलेलो आहोत बिल्डिंगपासून खाली आणि आता निघालेलो आहोत विहिरीवरती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. तर इकडून रस्ता असा व्यवस्थित आहे, चांगला असा जाण्यासाठी मोकळा, जास्त अशी झाडी वगैरे नाही आहे, अडचण पण नाही आहे अजिबात, चिखल वगैरे तर नाहीच आहे, कारण दोन दिवसात पाऊस पण नाही झालेला. दुसरीकडे एक आहे, तिकडे खूप अशी जरा घाण झाली होती, त्यामुळे आम्ही इकडे जाण्याचं ठरवलं, कारण तिकडे चिखल वगैरे खूप सारा होता, अं, कारण अधूनमधून पाऊस पडतो. तर इकडे कसं लगेच वातावरण कोरडं, म्हणजे बाजूचा एरिया छान स्वच्छ होता, त्यामुळे काही नाही. आणि पाणी पण बऱ्यापैकी व्यवस्थितच होतं, वरती होतं मेन म्हणजे, जास्त खाली नव्हतं, त्यामुळे काहीच टेन्शन नाही.
फॅन फुल चालू आहे आमचा, तरी नाही गेलेली घरातून. ganpatibappa करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे मोरया Morya मोरया.
मंगल मूर्ती ganpatibappa मंगल मूर्ती.
ए कशाला तिथं बघ हळूचा
तुमच्याकडे करा तोंड आता.
हाय की पाणी इथं जवळ.
किती देव वाटते पवाय नाही आल्यावर असं.
मग काय तर.
भिजू द्या आता.
ए इकडे येऊ नको, थांब तिथे.
म्हणून मी म्हणलो टप्प्या टप्प्या एक पाय द्या इकडे, एक पाय द्या आणि असा खाली.
होती की टपा.
असू दे, ती घोडा आहे.
हा.
मोरया. तर फायनली अशा प्रकारे आम्ही इथे बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे आणि शेवटी आपले बाप्पा गेलेले आहेत त्यांच्या गावाला. आणि खरंच हे दहा दिवस खूप छान जातात, खूप करमतं बाप्पा घरात असल्यानंतर. आणि आत्ता बाप्पाची आठवण वेळोवेळी येत राहील. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय.